सोमवार रात्री जत पोलीस स्टेशन मधील पोलीस कर्मचाऱ्यांनी आंबेडकर नगर मधील पारधी तांड्यावर रात्री साडेबारा एकच्या दरम्याने या समाजातील महिलेवर लाठीचार्ज केला. त्यावेळी जखमी महिला समाजाचे अध्यक्ष बसवराज चव्हाण व इतर आदिवासी समाज बांधव यांनी जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांची भेट घेऊन घडलेला सविस्तर वृत्तांत कथन केला. अध्यक्ष बसवराज चव्हाण यांनी पोलीस प्रशासन आदिवासी पारधी समाजाकडे गुन्हेगार दृष्टीने बघत आहे व त्यांच्यावर अन्याय केला जात आहे. त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आदिवासी पारधी समाजाची शिष्टमंडळ बैठक घेऊन सदर घटनेची सविस्तर माहिती घेऊन संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांवर योग्य ती कारवाई करण्याचे व आदिवासी पारधी बांधवांवर दाखल करण्यात आलेले खोटे गुन्हे माघारी घेण्याबाबत सविस्तर चर्चा करून मार्ग काढून आदिवासी समाजाला न्याय दिला जाईल असे आश्वासन आमदार गोपीचंद पडळकर यांनी यावेळी दिले. जर या समाजातील लोकांवर दाखल केलेले खोतर गुन्हे मागे घेतले नाहीत तर येत्या सोमवारी रस्ता रोको करण्यात येणार असल्याची माहिती बसवराज चव्हाण यांनी यावेळी पत्रकारांशी बोलताना दिली. आदिवासी पारधी समाजाचे एक खंबीर नेतृत्व बसवराज चव्हाण यांच्या रूपाने या समाजाला मिळाले आहे. या समाजाला होणाऱ्या अन्यायाविरुद्ध ते नेहमीच प्रयत्नशील असतात, परंतु याचा काही विचार न करता पोलिसांनी त्यांच्यावरही देखील गुन्हा दाखल केला आहे. याबद्दलचे निवेदन आज सांगली जिल्हा अधीक्षक संदीप घुगे यांना देण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
जय भीम, जय आदिवासी. सोमवारी रात्री जत शहरामध्ये आदिवासी पारधी समाजावर आंबेडकर नगर जी घटना घडली, या घटनेमध्ये जे काही महिलावर पोलिसाकडून लाठीचार्ज झाला त्या निषेधात जतमधील आदिवासी समाजाकडून सोमवारी गुहागर विजापूर हा रस्ता रस्ता रोको आंदोलन केला जाणार आहे. संबंधित जी घटना घडली या घटनेमध्ये प्रामुख्याने माने हवालदार, लातुरे आणि कोळेकर साहेब हे स्वतः होते. त्यांच्याबरोबर जवळजवळ पंचवीसभर पोलीस कर्मचारी स्टाफ होता. काही नसताना शहरातील वातावरण आणि हे बिघडवण्याचं कारण पोलीस खात्यामार्फत होत आहे. कुठंतरी आदिवासी समाजाला न्याय मिळावा यासाठी आम्ही आमदार साहेबांना आज भेटायला गेलतो. आदिवासी समाजाचे शिष्टमंडळ यावेळी स्वतः आमदार साहेबांनी डी वाय एस पी साहेबांना फोन करून सांगितले की सदर घटनेची खोलवर चौकशी होऊन जखमी झालेले कोमल दीपक चव्हाण यांना न्याय मिळावा, अन्यथा आदिवासी ॲक्ट एकोणीसशे एकोणनव्वद पंचावन्न या अनुषंगाने सदर कर्मचाऱ्यावर ॲट्रॉसिटी आणि महिला अत्याचार या गुन्ह्याखाली गुन्हा नोंद दाखल करावा असे आदिवासी बांधवांकडून मागणी होत आहे. या घटनेचे गांभीर्य घेऊन पोलीस अधीक्षक माननीय घुगे साहेबांना आम्ही आदिवासी समाजाकडून विनंती करतो की सदर घटनेचे सविस्तर खोलवर चर्चा करणार माहिती चौकशी करून संबंधित पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई व्हावी ही विनंती आहे. ही घटना ज्यावेळी रात्री घडत असताना आंबेडकर नगरमधील माजी सरपंच अतुल भैया कांबळे, अक्षय बनसोडे आणि आमचे आंबेडकर परिसरामधील काही समक्ष घटना काय घडली याची माहिती त्यांना आहे. मात्र पोलीस प्रशासन कोणत्याही परिस्थितीत ऐकण्यामध्ये मनस्थितीत नव्हते. यांनीच अत्याचार करून खोटे पारधी समाजातील तरुणावर आणि काही समाजसेवक यांच्यावर गुन्हे दाखल खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत. ते गुन्हे पा पाठीमागे घ्यावे आणि आदिवासी पारधी समाजाला न्याय द्यावा, अन्यथा सोमवारी जत रस्ता रोक आंदोलन, गुहागर विजापूर रस्ता रोक आंदोलन केलं जाईल. प्रशासनाने आणि जिल्हाधिकाऱ्यांनी याची दखल घ्यावी असे मी आपणास आवाहन करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय भीम.
Sangli Prahar न्यूजकरिता मुख्य संपादिका नीता पाटील.